न्यू साईबाबा विजय शाळा स्वराज्य प्रतिष्ठान जिमखान्याचे भव्यदिव्य उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. इंजिनियर शीतल नवलेकडून कुस्तीगीर पट्टू शरीर सौष्ठव बळ देण्यासाठी न्यू साईबाबा विजय शाळेचे शुभारंभ ट्रिपल महाराष्ट्र केसरी ॲडिशनल SP विजय चौधरी तसेच माजी आमदार राजवर्धन कदम बांडे, अनुप अग्रवाल यांच्या शुभ हस्ते साईबाबा व्यायाम शाळेचा झाला शुभारंभ. मिल परिसरातील राष्ट्रवादी काँग्रेस भवन जवळ विशाल इस्टेट येथे आज सायंकाळी 5 वाजता स्वराज्य व अत्याधुनिक अशा सोय सुविधा उपलब्ध करून दिलेल्या स्वराज्य प्रतिष्ठानच्या मार्फत सर्व सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. या व्यायामशाळेला कुठलाही शुल्क न आकारता मोफत व्यायामप्रेमींना व्यायाम करण्यासाठी उपलब्ध करून दिलेले आहे. यावेळी स्वराज्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष शीतलभाऊ नवले, माजी आमदार राजवर्धन कदम बांडे, ट्रिपल विजेते SP विजय चौधरी, अनुप अग्रवाल, माजी महापौर मोहन नवले, नागसेन बोरसे, प्रवीण अग्रवाल, गोरख पाटील, गुलाब पैलवान माळी आदी सर्व मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थित उद्घाटन सोहळा पार पडला. तर सर्व व्यायामशाळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व पैलवान या कार्यक्रमाला उपस्थित होते.
व सन्माननीय व्यासपीठ व समोर असलेले सर्व माझे युवक मित्र आणि पैलवान, आज या तालमीचं उद्घाटन झालं. खरोखर हा आमच्या मिल परिसरासाठी एक आनंदाचा क्षण आहे. विजूभाऊ, 2014 फेब्रुवारीमध्ये, 10 वर्षापूर्वी मी स्वराज्य जिम टाकली होती. त्यावेळेस फक्त जिम होती, परंतु त्या दिवसापासून एक मानस होतं आणि सर्वात जास्त कुठे पैलवान तयार झाले असतील तर ते आमच्या मिल परिसरात झालेले आजपर्यंत. तर एक मानस होतं, एक आपण पण तालीम बांधावी आणि हा अतिशय गोरगरीब कष्टकरी जनतेचा हा भाग आहे. आपण वारंवार ऐकलं असेल मिल परिसर, मिल परिसर. इथे बाजूलाच मागच्या साईडला प्रताप मिल होती आणि ही सगळी मिल कामगारांची मुलं आहेत. अतिशय कष्टकरी गरीब घरातून आलेले, परंतु सर्वांना एकच वेळ, ते म्हणजे तालीम आणि जेवण, खुराक. म्हणजे अक्षरशः आम्ही पाहिलंय की बुवा खुराक मिळतो म्हणून त्यावेळेस युवक तालमीकडं वळत होते. आणि आज देखील माझ्या भागातून दरवर्षी 3 ते 4 मुलं हे महाराष्ट्र लेवलला कुठे ना कुठे चॅम्पियनशिपमध्ये जिंकतात. आज आपण त्यांचा देखील इथे सत्कार करत आहोत. 10 वर्षापूर्वी देखील मी विनामूल्य जिम चालवली, 10 वर्ष अविरत. आणि आज देखील हे जे तुम्हाला दिसतंय भव्य दिव्य, हे कुठलंही शुल्क आकारलं जाणार नाहीये. हे माझ्या मिल परिसरातील युवकांना माझ्या नवले कुटुंबाकडून भेट आहे. विजूभाऊ इथं व्यासपीठावर वडील पण बसले आहेत, बाबांना पण माहिती आहे की पूर्वीपासून आमच्या वडिलांचं एकच म्हणणं होतं, ज्यावेळेस तुमचा परिवार सांभाळला जाईल त्यानंतर तुम्ही समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. आणि मी माझ्या वयाच्या 35 पासून ज्यावेळेस माझा परिवार सेटल झाला, मला वाटलं आता परिवाराकडे आपण लक्ष दिलं गेलंय, भाऊ असतील, पुतणे असतील, त्यावेळेपासून मग मी मिल परिसराच्या या युवकांसाठी काही ना काही दरवर्षी उपक्रम राबवत असतो.
काय सांगाल उद्घाटन प्रसंगी? बोला.
आज या ठिकाणी धुळे या ठिकाणी न्यू साईबाबा विजय व्यायाम शाळा या व्यायामशाळेचे अध्यक्ष संस्थापक शीतल कुमार मोहन नवले यांनी तालीम उघडलेली आहे आणि त्याचं उद्घाटन माझ्या हस्ते केलं आहे. ही धुळ्यातील जे पैलवान मंडळी आहे आणि युवक आहेत जे आज इथं जमलेले आहेत, त्यांच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. एवढी भव्य दिव्य मोठी तालीम धुळ्यामध्ये असेल किंवा नसू पण शकते, पण खूप मोठी तालीम आहे. या ठिकाणी जिमचं साहित्य, मातीचा आखाडा, एक म्हणजे एक मोठी पर्वणी आहे. तर यांनी खूप मोठं हे कार्य केलेलं आहे एक व्यायामशाळा ओपन करून. तसं आपण बघितलं गेलं तर कोल्हापूर नंतर व्यायामशाळेच्या बाबतीत धुळ्याचा नंबर लागतो आणि पैलवान पण ज्या पद्धतीने होते जुने आणि जे वस्ताद मंडळी होती ते खूप मोठी अशी धुळ्याला लाभलेली होती. पण आताच्या या थोडा मोठा काळ जो गेला आहे त्या काळामध्ये जे पैलवान मंडळी थोडी कमी झालेली आहे, पण त्याला वाढवण्याचं काम या ठिकाणी आपण बघतो की आजचे जे राजकीय नेते आहेत आणि आता भैया पण या ठिकाणी, बाबांते पण या ठिकाणी आहेत, ते कुस्तीसाठी प्रयत्न करतायत. नमो कुस्ती 2011 साली घेतलं होतं तुम्ही भाऊ, त्यावेळेस पण या ठिकाणी आलो होतो. त्यावेळेस ती स्पर्धा अजून चालू आहे आणि बऱ्याचशा धुळेकरांचं प्रेम आहे या कुस्तीवर. तर या ठिकाणी मी आज बघितलं खूप युवक तरुण पोरं या ठिकाणी आलेले आहेत, तर नक्की त्या तालमीचा लाभ त्यांना भेटेल. आता सध्या बघतो आपण की जी पिढी आहे ती व्यसनाधीन चाललेली आहे, व्यसनाच्या मार्गावर खूप मोठ्या प्रमाणात चाललेली आहे. त्यांना योग्य मार्गदर्शन आणि योग्य सुविधा उपलब्ध करून दिले तर ते आपला जो मार्ग चुकीचा निवडताय तो तिकडे न जाता या ठिकाणी येऊन आपले मेहनत कष्ट करतील आणि कुस्तीचं नाव कमवतील, स्वतःचं आई वडिलांचं नाव कमवतील. आणि कुस्ती हा खेळ असा आहे की यामध्ये जे आपण प्रत्येक खेळ बघतो त्यामध्ये कोणत्याही खेळामध्ये देव नाही आहे, पण कुस्ती या खेळाला देव लाभलेला आहे. बजरंगबली हनुमान जे आहेत त्यांचा आशीर्वाद घेऊन आपण व्यायाम सुरू करतो. तर याचा या भागात या धुळेकरांना याचा खूप मोठा फायदा. त्यांनी म्हणजे विशेष गोष्ट म्हणजे फक्त तालीम एक वास्तू उभारली नाही त्यांनी, तर या ठिकाणी त्यांनी मॅट आणली, जिम आणली, माती जागड परिपूर्ण मॅट आहे. म्हणजे तुम्ही आज पण लंगोट लावला तर तालमीतून व्यायाम करू शकतो, अशी तालीम या ठिकाणी ओपन केलेली आहे. शीतल भाऊंना मी धन्यवाद देतो. नक्कीच या तालमीतून पुढं चालून जसं मी महाराष्ट्र केसरी झालेलो आहे त्या पद्धतीने या धुळे जिल्ह्याला महाराष्ट्र केसरी लाभेल आणि या धुळे जिल्ह्यात आणि माझी पण खूप मोठी इच्छा आहे की धुळ्यासारख्या शहरामध्ये एवढे मोठे मोठे पैलवान होऊन गेलेले आहेत, तर त्या पैलवानांनी इतकं मोठं नाव कमवलं आहे, त्यांच्याकडे बघून आज आम्ही पैलवान झालेलो आहोत. तर नक्कीच या तालमीतनं व्यायाम करून मुलं तयार होतील. आणि खरंच शीतलभाऊंनी खूप मोठं काम केलेलं आहे. त्यांनी खूप आग्रह धरला होता की भाऊ उद्घाटन करायला तुमच्या हस्तेच करायचं आणि आज तो एक दिवस आलेला आहे. आणि खूप तालीम बघून अतिशय चांगलं वाटलं की आपल्या भागात सुद्धा अशी एवढी चांगली तालीम होऊ शकते आणि त्यांनी ते करून दाखवलेलं आहे. मी परत एकदा धन्यवाद तुम्हाला या ठिकाणी बोलवल्याबद्दल आणि तालमीचं.